उडदाच्या शेंगा आणल्या तर आईनं काढले दाणे. चालू आहे भाजीची तयारी. हिरव्या मिरच्याची करणार आहे पाट्यावर वाटून.
काय हो माय, हा दलिंदर माणूस.
देऊ का बा चहा?
मिरच्या भाजू राहिली आई, दाणे भाजून घेते आता. रुपा धुऊ राहिली जिन्याखाली कपडे, वावरातून आली, वावरातून सारे भरेल कपडे. बंधू आले ओले होऊन. बंधू आले कपडे घेऊन वले होऊन, सारे कपडे वले करून आले बंधू बी.
अरे हो.
मिरच्या भाजून झाल्या, आता भाजणार आहे दाणे. दाणे भाजून घे पहिले, ते लोक अंग धुते तो. काय येता बरोबर चहा पिते.
म्हणून तर गॅस बंद नाही केला.
आईले किती घाई होते. संबार, लसण, हिरव्या मिरच्या, दाणे भाजून घेऊ राहिली.
भात काढताना मग सर मिक्सर मिक्सर आती गोड लागो ना ना लागो. अंगाने झिजकाहीच नाही द्यायची.
पाट्यावर वाटून करत आहे आई. आईच्या हातानं मस्त गावरान उडदाच्या दाण्याची भाजी. चला मग आईची रेसिपीज पाहू आपण आज, पण मस्त बनवते. लय पाणी आलं वावरात.
30 रुपये पाहात नंतर.
लय गारात उडवत आलो आम्ही, भूकही लागली. आता खाणार आहे मी चहा ब्रेड, कारण जराशी भूक थांबते. स्वयंपाक होईल लोक मग.
पुतळा बंद झाला की बात वाटून घेतो.
हा.
पुतळा बंद झाला की म्हटलं बातच वाटून घेतो.
या चहा प्यायले.
नाही आलं का?
मग काय ते तुले आलं नाही का जास्त पाणी? ते इकडे.
झाला आता चहा पिऊन. आई बनवत आहे दाण्याची भाजी उडदाच्या, ते बी पाट्यावर वाटून. आई म्हणते मग बातच फिरवताना मग मिक्सर घर. झाली आईची फोडणी देणं चालू. कांदा गरम करू राहिली तेलात.
मसाला झाला झाला. मिठाचा मसाला.
हे करू
ते करुटले घे.
काय?
करुटलं घे तिच्याजवळ.
मिठाचं मसाला कुठं करू?
फेकले ते तिकडे. पाय पाय बसून चिरून ठेवायला लागते ते करुटले.
त्याच्यात टाकलं टमाटर. टमाटर आणि कांदा मस्त मिक्स करून घ्यायचा. टमाटर आणि कांदा, त्याच्यात टाकलं थोडंसं मीठ, हळद. इकडे दाणे भाजून ठेवले. हिरव्या मिरच्या, सांबार, मीठ, जिरं आणि लसण. ते वाफलवू देते आता 10-15 मिनटं. मस्त बारीक बारीक होते मग. पहिले मिरच्या वाटल्या आईनं, त्याच्या दाणे वाटू राहिली खसखस.
पाटा आमचा फुटेल आहे. तिनंच फोडला तो वाटू वाटू. खसा खस वाटते, खसा खस वाटते त्या पाट्यावर. तिला काही मिक्सरातलं गोड लागत नाही.
आता निरूपा करायला सारखा सुद्धा करायला.
उडदाच्या दाण्याची भाजी आहे ते पाट्यावर वाटून.
लई फरफर फुटले का बाई त्या झाडाला?
कोणाच्या?
आपल्या वावरात खनकुटं असते ना.
हो, पहिले खाल्ले होते ते. हरणायनं डुकरायनं काही मोडले बी.
येईन उपटले हो ते खनकुटं.
आणि काही उपटले बी या लोकायनं. आता मस्त असे फरदळे फुलं आले त्याले झाडायले.
हो.
म्यातलं डबल शेंगा खातीन हरणं डुकऱ्या, म्हणून म्या शेंगा आणल्या तोडून.
आता बोंड्याच झाड.
काय म्हणता? हिरवेगार झाड झाले.
हिरवेगार झाडं झाले. आई म्हणते आता नाही खात ते, आता पराठीच्या बोंड्या खातात.
आता ते
उपटायला नव्हते पाहिजे ना या लोकांना, उपटले ना ते झाडं ज्याच्या तासात आले त्याच्या.
उपटले नाही ग. त्यानंच उपटले त्याच्या पाठीतले.
मागच्या निंदाले उपटले नाही का यानं याच्या पाथीतले?
त्यानंच उपटले मग.
मग बंधूले बंधूचच तर झालं ते, खसाखस उपटून टाकले उडदाचे झाडं. झाला आता संभार. इकडे टमाटो उकडून ठेवलं होतं.
गेलं का पाणी?
दाणे मिरच्याचं वाटण एक मिक्स करू राहिली आई. तिकडे टमाटा आणि कांदा मस्त एक जीव झाला. टमाट्याचं झालं पाणी पाणी.
त्याच्यात वतते आता दाणे मिरच्याचं वाटण. मीठ लागलं का पाहिजे. लागलं का मीठ?
हो.
तिखट बरोबर आहे?
तिखट आहे बरोबर.
दाण्याची भाजी पाट्यावर वाटून आता मस्त शिजू द्यायची ते खतखत. आणि लय भारी लागते उडदाच्या वरणापेक्षा बी. सकाळी उडदाची डाळच खाल्ली आणि संध्याकाळी जर म्हटलं असतं सगळ्याले उडदाची डाळ खा तर खाल्ली नसती, पण आता हे उडदाच्या हिरव्या दाण्याची भाजी लय आवडीनं खातीन सगळेजण. वा, मस्त तरी आली आईच्या भाजीले, तरी आली. आता याला उकळी फुटू द्यायची, मस्त गदगद शिजू द्यायची, म्हणजे मिरच्याचा मसाला आणि दाणे एकजीव होतील. शिजली का हे भाजी? मस्त वास येऊ राहिला.
शिजली.
दाखव, पाहू दे. मस्त उकळी आली भाजीले आईच्या, मस्त वास येऊ राहिला. पण आले आता पोळ्या झाल्या की जेवणच आहे गरम गरम.